अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आहे 17 जुलै, वार आहे बुधवार आणि या दिवशी आलेली आहे आषाढी एकादशी. आषाढी एकादशी आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते आणि या एकादशीपासून ते कार्तिकी एकादशीपर्यंत म्हणजे देवउठणी एकादशीपर्यंत 4 महिने भगवान श्री हरी विष्णू हे क्षीरसागरात शरण करत असतात आणि या 4 महिन्यांना चातुर्मास असं म्हटलं जातं. आषाढी एकादशी ही सर्व एकादशींमध्ये सर्वश्रेष्ठ आणि महत्त्वाची मानली जाते. या एकादशी भगवान श्री हरिविष्णूची पूजा केल्याने जीवनातील सुख समृद्धीही येत असते. या दिवशी अनेक जण व्रत करत असतात. आषाढी एकादशीचं व्रत केल्याने आपल्याला वर्षातील सर्व एकादशींचं व्रत केल्याचं पुण्य हे प्राप्त होत असते आणि म्हणूनच या दिवशी सर्वजण व्रत करून विष्णूची पूजा करत असतात, विठ्ठल रुक्मिणीची पूजा करत असतात. माता लक्ष्मीची आपल्याला आज पूजा करायची आहे एकादशीच्या दिवशी आणि त्यामुळे आपले सर्व पापातून हे मुक्तता होत असते. एकादशीच्या दिवशी दानधर्म केल्याने आपल्या हजार पटीने त्याचं पुण्य हे मिळत असते. भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी जे काही उपाय केले जातात ते खूप प्रभावी ठरत असतात आणि लवकरात लवकर ते आपल्याला फळही देत असतात. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला कापरासोबत या काही वस्तू घरामध्ये प्रज्वलित करायच्या आहेत. या वस्तू प्रज्वलित केल्याच्या नंतर आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. आपल्या घरातला वास्तुदोष आहे ते निघून जाईल, नकारात्मकता आहे ती सुद्धा निघून जाईल. घरामध्ये कलह, भांडणं, सतत आजारपण हे लागलेलं आहे ते सुद्धा आपलं नष्ट होऊन जाईल. असा हा प्रभावी उपाय आहे आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आपल्या वास्तुशास्त्रामध्ये असं सांगितलेलं आहे की कापराला जास्त महत्त्व दिलेलं आहे. तुम्ही दररोज जर कापूर सायंकाळच्या वेळेला जाळला तर जेव्हा माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करते सायंकाळच्या वेळेला 6 ते 7:30 या दरम्यान जर तुम्ही दररोज कापूर जाळला तर कापराने अनेक फायदे तुमच्या घराला होऊ शकतात. घरातले जे कलह, किरकिरी जे आहे ते सुद्धा आपले दूर होते. सततचे घरामध्ये भांडणं होत असेल, सतत आजारपणा चालू असेल, एकाचं झालं की एकाला लागलेला असेल आजारपण, हे सुद्धा तुमचं कमी व्हायला सुरुवात होते. त्यामुळे तुम्हाला दररोज 2 वड्या कापराच्या आणि 2 लवंग घ्यायच्या आहेत अख्ख्या फुलवाल्या, त्या दररोज तुम्हाला जाळायच्या आहे सायंकाळच्या वेळेला, किंवा तुम्ही उशिरासुद्धा जाळू शकता. तुमचं जेवण वगैरे झाल्याच्या नंतर तुम्ही सगळं आवरून घेतल्याच्या नंतरसुद्धा तुम्ही सर्व हे हे 2 लवंग आणि 2 कापूर हे घरामध्ये जाळायचं आहे. याच्यानं तुम्हाला खूप खूप फरक जाणवायला सुरुवात होईल. तुम्ही हा उपाय दररोजच्या दररोज तुम्हाला हे उपाय करायचा आहे. आजचा उपाय हा छोटासा उपाय आहे, पण अत्यंत प्रभावीशाली हा उपाय मानला जातो. तुम्हाला काय करायचं आहे, एका पंतीमध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ घ्यायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला थोडंसं अर्धा चमचा तुम्हाला गाईचं तूप टाकायचं आहे तांदळावरती आणि 5 भीमसेनी कापराच्या वड्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. भीमसेनी कापूर नसेल तर तुमच्या घरामध्ये कापूर जो आहे तो तुम्ही 5 वड्या घ्यायच्या आहेत. तुम्हाला एक अख्खी फुलवाली लवंग त्यावर ठेवायची आहे आणि 3 तुम्हाला वेलची ठेवायची आहेत त्या लवंगावरती आणि हे प्रज्वलित करायचं आहे देवघराच्या समोर तुम्हाला. आणि ह्यानं तुम्हाला माता लक्ष्मीची तुम्हाला आरती करायची आहे. तुम्हाला जी पण येते माता लक्ष्मीची आरती, ती तुम्हाला आरती ओवाळायची आहे या वस्तूंनी सगळ्या. आरती ओवाळून झाल्याच्या नंतर तुम्हाला सर्व घरभर तुम्हाला धूर द्यायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करत तुम्हाला ते आरतीचं ताट घेऊन तुम्हाला सगळीकडे फिरायचं आहे. नंतर ते आरतीचं जे ताट आहे, तुम्ही जे आरती ओवाळलेली आहे ते नंतर तुमच्या मेन उंबरठ्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे. जेव्हा ते शांत झाल्याच्या नंतर त्यातल्या वस्तू तुम्हाला सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. एका झाडाच्या बुडाला तुम्हाला टाकून द्यायच्या आहेत ते काही राहिलेलं त्याच्यामध्ये. आणि जर झाडाच्या बुडाला नाही टाकायचं असेल, झाड नसेल तुमच्याजवळ, तर तुम्ही डस्टबिनमध्ये सुद्धा त्या वस्तू टाकून देऊ शकता, काही हरकत नाही. जर झाड असेल तुमच्या जवळ तर तुम्ही झाडाच्या बुडाला टाकलं तरीही चालते, काही हरकत नाही. आज एकादशीच्या दिवशी तुम्ही हा उपाय करून बघा, नक्कीच तुमच्या जे अडलेले काम आहे ते मार्गी लागण्यामध्ये तुम्हाला मदत होईल. घरातली नकारात्मकता, वास्तुदोष असतो ते निघून जाईल, नष्ट होईल. त्यामुळे हा छोटासा उपाय आषाढी एकादशीच्या दिवशी करा. हा उपाय वर्षातून एकदाच करायला आपल्याला मिळत असतो, त्यामुळे तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अत्यंत प्रभावीशाली हा उपाय मानला जातो आणि खूप सोपा उपाय आहे हा. जास्त काही अवघड नाही, ह्याला काही जास्त वस्तू लागणार सुद्धा नाही, त्यामुळे आवर्जून करा हा उपाय. श्री स्वामी समर्थ.